मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून काल तिरंगा यात्रा पार पडली आणि तशीच तिरंगा यात्रा जी आहे ते अंबाजोगाईमध्ये पार पडते. माझ्यासोबत नमिता मुंदडा आहेत. काल मुंबईमध्ये तिरंगा यात्रा पार पडली, मंत्री पंकजा मुंडे देखील उपस्थित होत्या, आज या ठिकाणी पार पडते, काय प्रतिक्रिया?
अख्ख्या देशभरामध्ये ही तिरंगा यात्रा हे आयोजित होत आहे, कारण आपल्या सर्व ही जी यात्रा आहे ही कुठल्या पर्टिक्युलर पक्षाची नाही, पण ही यात्रा सर्व लोकांची आहे. सर्व जे भारत देशाचे नागरिक आहेत सगळ्यांच्या मनामध्ये कुठेतरी जे आता 2-3 दिवसापासून आपण बघत आहात की जेव्हा 22 एप्रिलला पहलगामचा अटॅक झाला त्याच्यानंतर ज्या पद्धतीने आपल्या भारत देशाने ह्या अटॅकचं उत्तर दिलं आणि पाकिस्तानशी युद्धला गेलं, तर तेव्हापासून सगळ्यांच्या मनामध्ये, सगळ्यांच्या नागरिकांच्या मनामध्ये अशी एक भावना होती की आपल्याला सुद्धा आपल्या देशासाठी काहीतरी करायचं आहे, त्यांना कुठल्या तरी आपला सहभाग असावा, त्यांना कुठली तरी प्रेरणा भेटावी, ह्या माध्यमातून ह्या विचारसरणीने ही तिरंगा यात्रा ह्याचं नियोजन आपल्या अख्ख्या देशभरामध्ये होणार आहे. तर जसं तुम्ही बोललात की काल आपल्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय पंकजाताई साहेब असतील, त्यांनी मुंबईला ही रॅली सुरू केली. त्या पद्धतीने आपल्या अंबाजोगाईमध्ये सुद्धा आज आपण ही एकदम यशस्वीपणे चांगल्या पद्धतीने रॅली आज पार पडली आहे. या रॅलीमध्ये माजी सैनिकपासून, NCC कॅडेट्सपासून, महिला, पुरुष सगळं, म्हणजे कुठलेही ह्या रॅलीला पक्षाचं स्वरूप नाही आहे, नाहीतर कुठल्या पर्टिक्युलर गटाचं स्वरूप नाही आहे. हे सर्वजण अंबाजोगाईतले जे नागरिक आहेत ज्यांना कुठेतरी आपल्या मनामध्ये आपल्या देशप्रेमाचा विचार आहे, त्या पद्धतीने त्याने या रॅलीमध्ये सहभाग घेऊन आम्ही ही रॅली आज यशस्वीपणे इकडे पार पाडली.
काल न्यायालयाने स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 4 महिन्यामध्ये घ्या आज आदेश दिले, तर त्याकडे कसं पाहता?
ना, त्याचा आणि ह्याचा काय संबंध नाही, तर ते आपण तो विषय नंतर बोलू. चला.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर राजकीय परिस्थितीवर बोलण्यासाठी नमिता मुंदडा यांनी टाळले, मात्र तिरंगा यात्रेदरम्यान या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बजरंग चौधरीसोबत सूर्य मीडिया, अंबाजोगाई.